तरुण दिसण्यासाठी खोबऱ्याचं तेल आणि हळदीचा खास फेसपॅक, सुरकुत्याही होतील दूर. नक्कीच हे फायद्याचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी सोपा उपाय आहे, नक्कीच ट्राय करा. वाढत्या वयात शरीरासोबत त्वचेलाही अधिक पोषणाची गरज असते. वयानुसार त्वचेतील नॅचरल मॉइश्चरायझर कमी होऊ लागतं आणि त्वचा अधिकच ड्राय होते. अशा त्वचेवर सुरकुत्या आणि फाईन लाईन्स आणि डार्क स्पॉट्ससारख्या समस्या होतात. चेहऱ्यावर सुरकुत्या दिसणं हे वय वाढण्याचे एक निशाण आहे. वाढत्या वयाची लक्षण दूर करण्यासाठी आणि नेहमी तरुण दिसण्यासाठी तुम्ही खोबऱ्याच्या तेलामध्ये चेहऱ्याची मसाज करू शकता. खोबऱ्याच्या तेलाने त्वचा टाईट होते आणि सुरकुत्याही कमी होतात. सोबतच यात आढळणारे नॅचरल तत्व अँटी एजिंग इफेक्ट्स देतात. आता पाहूया कसा करायचा खोबऱ्याच्या तेलाचा वापर. खोबऱ्याचं तेल चेहऱ्यावर लावून काही वेळासाठी तसंच ठेवलं तर याने त्वचेमध्ये आतपर्यंत पोषण मिळतं आणि त्वचा मुलायम होते. मात्र तुमची त्वचा कशी आहे त्यानुसार तेलाचा वापर करावा. जर त्वचा ऑइली असेल तर खोबऱ्याचं तेल लावू नका. हळद आणि खोबऱ्याचं तेल. निरोगी आणि तरुण त्वचेसाठी तुम्ही खोबऱ्याच्या तेलात थोडी हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावू शकता. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण आढळतात. हे सगळे त्वचेला आतून निरोगी आणि बाहेरून तरुण बनवतात. रात्री चेहऱ्यावर हळद आणि खोबऱ्याच्या तेलाचा फेसपॅक तुम्ही लावू शकता. कसा करावा वापर? एक चमचा खोबऱ्याच्या तेलात चिमूटभर हळद पावडर मिक्स करा. याची स्मूथ पेस्ट तयार करा. चेहऱ्यावर ही पेस्ट लावण्याआधी चेहरा चांगला धुवून घ्या. 20 ते 25 मिनिटांनंतर चेहरा पुन्हा पाण्याने धुवा. चेहऱ्यावर खोबऱ्याचे तेल आणि हळद लावण्याचे फायदे. या फेसपॅकने त्वचेवर जमा झालेला मळ, धूळ साफ होण्यास मदत होते. तसेच या मिश्रणाने त्वचेवरील ॲक्ने आणि पिंपल्सही दूर होतात. स्किन टॅनिंग समस्या दूर करण्यासाठी हळद आणि खोबऱ्याच्या तेलाचे मिश्रण फायदेशीर ठरतं. तसेच या उपायाने चेहरा तरुण आणि चमकदार आणि उजळलेला दिसतो. अगदी सोपा उपाय आहे आणि घरच्या घरी करण्यायोग्य आहे. तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.